ॲक्शन.
अरे वा, या या, आला तुम्ही. <laughs> दादाबद्दल जाणून घ्यायचं ना तुम्हाला? <laughs> दादा म्हणजे एक नंबर माणूस हा. अरे दादा नाही रात्री फोन केला आणि ते आले नाहीत असं काही झालंच नाही. <laughs> एकदा काय विषय झाला, मी फोन केला त्यांना, ते मग रात्री 2 वाजता बरं का, आणि पहिल्या तरी मध्ये त्यांनी फोन उचलला. <laughs> काय बाई तुला काय माहीत, तुम्हाला काय प्रॉब्लेम असला ना डायरेक्ट जाऊन दादांना बोलायचं, भ्यायचं नाही. दादाने आपल्या पोरावर हात उचललाय असं कधी झालंच नाही. <laughs> एकदा विषय काय झाला माहिती आहे, म्हणजे हाईट झाली काय माहिती आहे, एक मन्या जगदाळे आणि अर्जुनच्या बहिणीचं होतं लफडं. मग काय तिला द्यायची होती एक चिठ्ठी, म्हणजे थोडक्यात गिफ्ट वगैरे काय ते द्यायचं असेल. मग त्याच्याकडे काय पैसे नाहीत, मग तो डायरेक्ट दादांना बोलला आणि तिची चिठ्ठी पण दाखवली दादांना. मग काय दादाने 2000 नोट काढली आणि अशी <laughs> टेबलावर ठेवली आणि बोलला, तिच्याशी लग्न करणार असशील तरच ही नोट उचल, नाही तर नाही. आईच्या गावात काय स्वॅग माहिती आहे. <laughs> दादाचा सपोर्ट पण तेवढाच आणि कमिटमेंट पण. हा, त्यांचा मर्डर व्हायला नको होता. ज्यानं कोणी त्यांचा मर्डर केलाय ना, तो जर घावला ना एकदा, त्याचं नाव जर कळालं ना तर विषय द एंडच. मग चला.